ते आपल्याकडे घेऊन जायचं दहा वीस किलो आणि इथंच बनवून आणायचं.
रामकृष्ण हरी. सर्वांना शुभ गुरुवार. बांधवांनो, आज नवचैतन्य व्यसनमुक्ती केंद्रामध्ये महाराष्ट्रातूनच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरूनसुद्धा बरेच बांधव येत आहेत.
तुम्ही जसं तेल हे घरगुती टिकतं ना, वर्षभर चार महिने ते काय टिकत ते टिकत, तर मी घेऊन जायचं आणि आपल्या डोळ्यादेखत बनवून आणायचं.
परंतु एक शोकांतिका आज मला प्रगट करायची आहे.
त्याला म्हणायचं, तू जर दीडशे रुपयांना तुमचे प्रोडक्ट तुझे देत असशील तर मी तुला पन्नास रुपयाला एक्स्ट्रा देतो, पण मला शुद्ध घाण्याचं तेल पाहिजे.
हे सर्व दिसत आहेत, यांचे चेहरे तिकडं आहेत सर्वांचे आणि काही मुलं तिकडं आहेत. तर या बॅचमध्ये अठरा मुलं बिगर लग्नाचे आहेत.
काय पाहिजे? शुद्ध घाण्याचं तेल. जास्त काही करू नका, ह्या तीन गोष्टी करायच्या तुम्हाला.
फक्त यात मुस्लिम बांधव नाही, माळी, कोळी, तेली, तांबोळी, सुतार, कुमार, लोहार, अठरा पगड जातीची मुलं याच्यामध्ये त्या ठिकाणी आहेत आणि आघाडीवर मराठा पाटलाची मुलं आहेत.
आहारामध्ये तुपाचा समावेश करायचा आहे, त्याच्यानंतर गुळाचा समावेश करायचा आहे आणि शुद्ध घाण्याचं तेलाचा समावेश करायचा आहे. तुमच्याकडे ते होत नसेल तर त्रिफळा चूर्ण आणायचं आहे.
आणि सगळे वीस, पंचवीस, सत्तावीस, अठ्ठावीस अशा वयाचे अठरा मुलं काल आम्ही मोजले, ते बिगर लग्नाचे आहेत.
त्रिफळा चूर्ण गरम पाण्यामध्ये रात्री घ्यायचं आहे, कोमट पाण्यामध्ये रात्री झोप जेवण झालं की ते घ्यायचंय, तुमचं पोट कंटिन्यू साफ होणार.
बरेच बांधव त्या ठिकाणी सांगतात आम्हाला की माऊली, याला व्यसनातून बाहेर काढा, व्यसनातून बाहेर काढलं की तो पटकन लग्न करून दिला आज सुधरेल.
तुमच्यासाठी नसेल, तुम्हाला यूज करत असेल, तुमच्या घरच्यासाठी हे करा. ठीक आहे. तूप तर कंटिन्यू वापरा तुम्ही.
माझ्या भावांनो, मी सर्वांना विनंती करून जाईल, मी थोडा स्पष्ट स्वभावाचा माणूस आहे की
तूप वात पित्त कफ तिन्हीला कंप्लीट ठेवतो. तूप तर आवर्जून सगळ्याच्या आहारामध्ये पाहिजे.
आपली बिघडेल आवला सुधरवणारी मशीन म्हणजे दुसऱ्याची लेखबाळ नाही आहे.
ठीक आहे. तुमचे एकदा एका दिवशी जर दारूचा खर्च कमी आला तर तुम्हाला तुमच्या खर्चात तूप आवर्जून सांगतो, शुद्ध तूप.
मी तुमच्या पाया पडून सांगतो, एकदा दोनदा मुलाला चान्स देऊन बघा आणि जर सुधारला एक दोन याच्यामध्ये तर आनंदच आहे, त्याचं चांगलं करा.
ठीक आहे. आणि एक चटणी बघा,
परंतु तो जर वारंवार गलत्या करत असेल तर त्याचं लग्न करून तो सुधरेल म्हणून दुसऱ्याची लेख कृपा करून तिला आयुष्यभर रडायला लावू नका, ही माझी सर्वांना विनंती आहे.
तुमचं पोट आपोआप साफ करते ते. त्याला म्हटलं जवस. जवस माहिती आहे सगळ्यांना? जवस चटणी बनवायची फक्त बस, कंटिन्यू आहारामध्ये घ्यायचं, पोट साफ होणार, सगळ्या गोष्टी क्लिअर होणार.
आणि बरीच माणसं म्हणतात की बा वळण लावायला पाहिजे होतं लहानपणापासून. ही सोशल मीडिया इतकी खतरनाक झाली माझ्या बांधवांनो की वळण लावल्यानं मुलं सुधारले असते.
मी तुम्हाला काही डोंगर चढायचं सांगू लागलो, पिझ्झा हेड्याचा खाली अरे साध्या साध्या गोष्टी आणि खायच्या पण आहे का नाही, या गोष्टी खायच्या, तर तुम्हाला ह्या गोष्टी साध्या साध्या गोष्टी करायच्या आणि आपलं आरोग्य चांगलं ठेवायचं आहे.
तर मी बघू लागलो की काही कीर्तनकाराची मुलं व्यसनामध्ये त्या ठिकाणी फसले आणि काही व्यसनी माणसाची मुलं आज कीर्तन करू लागले. हे ज्याच्या त्याचा प्रारब्धाचा भाग आहे. तसं जर असतं तर आत्मदेव नावाचा ब्राह्मणाचा धुंदुकारी नावाचा मुलगा त्यांच्याकडून त्या ठिकाणी सुधारला असता, तो बिघडला नसता.
ठीक आहे. त्याच्यामुळं बरं, एक मला सांगा, आता एवढ्या जणांना ऐकलं, प्रामाणिक मला सांगा, एक किती जणांना लक्षात आलं ते?
भगवान कृष्ण परमात्म्याच्या वंशाचा विचार जर केला तर परमात्मा सुद्धा त्यांच्या मुलाला समजून सांगू शकला नाही आणि सांगितलं तरी त्यांनी ऐकलं नाही.
एक तरी एक तरी समजा, एक तरी बाकीच्या कोणाच्याच लक्षात आलं नाही.
हा इतिहास आहे. आणि म्हणून मी एक विनंती करून जाईल, स्वतः एकटं जगायला आज त्या ठिकाणी शिका. आणि दुसरी गोष्ट अशी की दुसऱ्याची लेकबाळीचं वाटोळं होईल असं कोणी त्या ठिकाणी करू नये.
असं कन्फ्युज नका होणार, एकदम कॉन्फिडन्स नाही करा की हा मला कळलं.
काहीतरी खोट्या नाट्या गोष्टी करून कोणाला तरी खोटं सांगून मुलाचं लग्न करून दिल्यानंतर हा सुधरेल, परंतु तसं नाही झालं तर ती लेकबाळ आयुष्यभर आपल्या नावानं रडेल.
मी विचारत नाही तुम्हाला. ओके, धन्यवाद. सायलेन्सला सत्तर टक्के लोकांना कळलं. बाकी झोपलं ते का?
म्हणून कृपा करून असं कोणी करू नका आणि त्याला समाजसेवेमध्ये वाहून टाका किंवा मग त्याला भगवंताच्या चिंतनात वाहून टाका, परंतु लोकांची लेखबाळ फसेल असं कोणी करू नये, अशी मला त्या ठिकाणी अशी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो.
आज साधी गोष्ट मी सांगायला लागलो, जेवणामध्ये तूप वापरा, गूळ वापरा, अजून काय करा, तेल वापरा. जेवण झाल्यानंतर ॲसिड तुम्हाला शंभर टक्के होणार आहे. तुमच्या पोटामध्ये ॲसिड तयार होतं.
रामकृष्ण हरी.